श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि माझ्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आता लक्ष्मीपूजन आपल्या घरात विधिपूर्वक आणि संपूर्ण मंत्रासहित कसे करावे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फक्त लक्ष्मीपूजन करून या दिवशी चालणार नाही, तर या दिवशी कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत हेही मी तुम्हाला सांगणार आहे. 2025 या वर्षी लक्ष्मीपूजन नेमकं कधी करावं, कारण 20 तारखेला दुपारी 3:45 अमावस्या लागणार आहे, तर 21 तारखेला 5:55 आहे ते अमावस्या संपणार आहे. हिंदू धर्मामध्ये उदयतिथी धरली जाते, म्हणून लक्ष्मीपूजन किंवा कुबेराचं पूजन आपण 21 तारखेलाच करायचं आहे. वेळ आहे संध्याकाळी 6:10 ते रात्री 8:40 पर्यंत. आता आपण काय करायचं आहे, प्रथम दीप प्रज्वलित करून बाकीची मांडणी जी आहे ती मांडणी करायची आहे. सेवा सुरू करताना पहिल्यांदा काय करायचं आहे, आपल्याला आचमन करायचं आहे. त्या अगोदरही काय करायचं आहे, आपल्याला देवीला स्मरण करून आपण सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते हा मंत्र बोलायचा आहे आणि त्यानंतर मग आपल्याला आचमन जे आहे ते आचमन करायचे आहे. तर आचमन करताना काय करायचे आहे, तर 3 वेळेस भगवान विष्णूंची 3 नावं घ्यायची आहेत आणि चौथ्यांदा नाव घेऊन आपल्याला हातावर पाणी खाली पाणी सोडायचे आहे. आता पहिल्यांदा पाणी घेऊन काय करायचं, ओम केशवाय नमः असं बोलून ते पाणी ग्रहण करायचं आहे. दुसऱ्यांदा ओम नारायण नमः असं बोलून ते पाणी ग्रहण करायचं आहे. तिसऱ्यांदा परत ओम माधवाय नमः असं बोलून ते पाणी ग्रहण करायचं आहे. आणि चौथ्यांदा आपल्याला ओम गोविंदाय नमः असं बोलून ते पाणी आपल्याला खाली ताटामध्ये सोडायचं आहे. आता अशा प्रकारे आचमन करून झालं की आपल्याला काय करायचं आहे, तर संकल्प करायचा आहे. आता संकल्प करताना काय करायचं आहे, आपल्याला हातात थोड्या अक्षदा घ्यायच्या आहेत. बघा, हातात थोड्या मी अक्षदा घेतलेल्या आहेत. तर पाणी घ्यायचं आहे, त्या पाण्यामध्येच आपल्याला हळदी कुंकू टाकायचं आहे. त्यानंतर एक फूल टाकायचं आहे आणि हे झाल्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. आता संकल्प करताना कसं बोलायचं, तर आता समजा मी कोमल काश्यप गोत्राची स्वामी महाराजांची सेवेकरी असून माझ्या कुटुंबातील आईक वाचिक दारिद्र्य निवारण होऊन स्थैर्य, आयु आरोग्य, ऐश्वर, अप्राप्त लक्ष्मी प्राप्तीसाठी प्राप्त लक्ष्मी जी आहे ती चिरकाल टिकण्यासाठी, आई वडील गुरु भक्ती सेवा सानिध्य प्राप्तीसाठी, तसेच घरात कलश कलह निवारण होण्यासाठी, कुटुंबात एकोपा राहण्यासाठी यथाशक्ती लक्ष्मीपूजन जे आहे ते दिवाळीनिमित्त करत आहे. असा संकल्प करून ते जे पाणी आहे ते आपल्याला पाणी काय करायचं आहे तर ताटामध्ये सोडून द्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मी ते पाणी ताटामध्ये सोडले आहे. नंतर वरून एक चमचा पाणी ओतून ताटात तेही पाणी सोडायचं आहे. आता देवाच्या उजव्या बाजूला कलशाची स्थापना करायची आहे. कलशाला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. मी मांडणी अगोदरच केलेली आहे. तर ही कलशाची स्थापना कशी करायची हे पटकन सांगते. खाली तांदळाची रास घ्यायची आहे, त्यावर हळदी कुंकू टाकायचे आहे. तांब्याचा किंवा स्टीलचा तांब्या घेऊन त्यामध्ये पाणी टाकायचे आहे. आता तांब्यामध्ये 1 रुपया, सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. एक फूल टाकायचे आहे. 5 विड्याची पाने घेऊन त्यावर नारळ ठेवायचा आहे आणि मग त्यांची पूजा करायची आहे. आता कलशाच्या शेजारी आपल्याला काय करायचं आहे तर लक्ष्मी मातेचा फोटो किंवा मूर्ती असेल तर मूर्ती ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता मी इथे लक्ष्मी मातेची फोटो ठेवलेला आहे. माझ्याकडे मूर्ती नाही तर मी इथे फोटोच ठेवलेला आहे. आता पुढे काय करायचं आहे तर पुढे दोन जोड विड्यांची पाने घेऊन त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित करायची आहे. मी लक्ष्मी मातेच्या बाजूलाच तिथे महाराजांचाही फोटो ठेवलेला आहे. आपल्याला फक्त लक्ष्मी पूजनला लक्ष्मी मातेचीच पूजा करायची नाही तर महाराजांचाही फोटो आपल्याला महाराजांच्याही फोटोचे पूजन करायचे आहे. आता 2 विड्याची पाने घेऊन गणपती बाप्पांची मूर्ती ठेवली आहे. दुसऱ्या 2 जोड पानांवर मूर्ती लक्ष्मी मातेची मूर्ती नाही आहे माझ्याकडे, मूर्ती स्वरूप समजून मी काय केलेलं आहे सुपारी ठेवली आहे. आणि तिसऱ्या जोड पानांवर कुबेराची सुपारी घेतली आहे. ती सुपारी घ्यायची आहे जी आपण कोजागिरी पौर्णिमेला जी घेतली होती ती सुपारी आता या लक्ष्मीपूजनसाठी घ्यायची आहे. आता माता लक्ष्मीच्या समोर मूर्तीसमोर श्रीयंत्र असेल तर आपल्याला श्रीयंत्र जे आहे ते ठेवायचे आहे.
देवांच्या उजव्या बाजूला जो आहे तो आपल्याला शंख ठेवायचा आहे, म्हणजे आपल्या डाव्या बाजूस शंख ठेवायचा आहे आणि देवांच्या डाव्या बाजूस म्हणजे आपल्या उजव्या बाजूला जी आहे ती घंटा ठेवायची आहे. आता गणपती बाप्पाची मूर्ती घेऊन आपल्याला त्यावर काय करायचं आहे, अभिषेक करायचा आहे. सुरुवातीला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देवे सर्व कार्येषु सर्वदा ही प्रार्थना करायची आहे. सगळ्यांनी मिळून या दिवसात लक्ष्मीपूजन जे आहे ते करायचे आहे. अभिषेक करताना मी आता 5 वेळा पाणी घेत आहे. या मंत्रात गणपती बाप्पाचं तुम्ही अथर्वशीर्षमचं पठण करू शकता किंवा तुम्हाला जर येत नसेल अथर्वशीर्षम तर तुम्ही गणपती स्तोत्र किंवा गणपती बाप्पाचा कुठलाही मंत्र म्हणून म्हणजे अभिषेक हे जो आहे तो करू शकता. अभिषेक करून झाल्यानंतर आता गणपती बाप्पांना हळदी कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायची आहेत. तुमच्याकडे जर दुर्वा असतील तर गणपती बाप्पांना दुर्वाही अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल आवडतं तर तुम्ही जास्वंदीचं फूलही गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर मूर्तीवर आपल्याला अभिषेक घालायचा आहे. जर मूर्ती नसेल तर सुपारी स्वरूप समजून लक्ष्मी माते सुपारी समजून लक्ष्मी मातेला अभिषेक घालायचा आहे. लक्ष्मी मातेला अभिषेक घालताना आपण ओम श्री महालक्ष्मी नमः असा मंत्र जप करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. हे सगळं करत असताना आपल्याला काय करायचं आहे तर पूजा जी आहे ती मनोभावे करायची आहे. आता माता लक्ष्मीला अभिषेक करून झाल्यानंतर माता लक्ष्मीची मूर्ती किंवा माता स्वरूप समजलेली सुपारी जी आहे ती आपल्याला तिच्या जागेवरती ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर हळदी कुंकू फुले अर्पण करायचे आहेत. हे सगळं करत असताना ओम श्री महालक्ष्मी नमः असा मंत्र बोलत राहायचा आहे. आता मी माता लक्ष्मीला त्यांच्या जागेवर विराजमान केलेलं आहे. त्याच्यानंतर हळदी कुंकू फुले अक्षता अर्पण करून घेतलेले आहेत.
यानंतर आपल्याला कुबेराची सुपारी जी आहे ती कुबेराची सुपारी घ्यायची आहे आणि अभिषेक जो आहे तो करायचा आहे. आता अभिषेक करताना कुबेर मंत्र आपल्याला येत असेल तर कुबेर मंत्र बोलायचा आहे. आता जो आपल्याला कुबेराचा मंत्र येतो तो कुबेराचे अभिषेक करताना म्हणायचा आहे. ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. ओम वैश्रवणाय स्वाहा. ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. ओम वैश्रवणाय स्वाहा. असा मंत्र बोलून आपल्याला कुबेराला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर त्यांची ही मूर्ती आपल्याला त्यांच्या जागेवर विराजमान करायची आहे. त्याच्यानंतर मूर्तीलाही आपल्याला फुले, हळदी कुंकू, फुले, अक्षता अर्पण करायच्या आहेत. या दिवशी आपल्याला महाराजांची देखील आपल्याला पूजा करायची आहे. आता कुलदेवीचा फोटो असेल तर तुम्ही कुलदेवीचा फोटोही इथे ठेवायचा आहे किंवा मूर्ती असेल तर मूर्तीही ठेवायची आहे. आणि हळदी कुंकू अर्पण करत असताना या दिवशी आपल्याला 108 वेळा नवार्णव मंत्र जो आहे तो बोलायचा आहे. आता गणपती बाप्पांना मी इथे नैवेद्य ठेवलेला आहे. गुळ खोबऱ्याचा गणपती बाप्पांना नैवेद्य ठेवायचा आहे. या दिवशी तुळशीपत्र जे आहे ते आपल्याला वापरायचे नाही. आता लक्ष्मी मातेलाही आपल्याला लक्ष्मी मातेचेही पूजन करून घ्यायचे आहे. लक्ष्मी मातेला हळदी कुंकू फुले अर्पण आहे ते करायचे आहेत. आता महाराजांची पूजा करताना आपल्याला काय करायचं आहे, एक वेळेस स्त्री सूक्त किंवा पुरुष सूक्ताचे पठण करायचे आहे. ज्यांना जमणार नाही त्यांनी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरी चालेल. आता या दिवशी आपल्याला ही खरी आपली जी आहे ती लक्ष्मी आहे, तिचा या दिवशी मान असतो. त्या लक्ष्मीचीही आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. त्या लक्ष्मीला आपण हळदी कुंकू फुले अर्पण करून जे आहे मनोभावे तिची पूजा करायची आहे. या दिवशी आपण तिला तिच्या नावाने काही बोलायचं नाही, तर या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीच म्हणायचं आहे. आता तुमच्या घरात जर काही सोने, नाणे, चांदी, पैसा असेल तर या सर्वांची देखील या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. यांनाही आपण काय करायचं आहे, फुलं हळदी कुंकू लावून फुले अर्पण करायची आहेत. लक्ष्मीपूजनला मिठाचाही मान असतो. आता आमच्याकडे धान्याच्या 5 राशी ठेवतात.
आता मी काय केले आहे, बोळक्यामध्ये या 5 राशी भरलेल्या आहेत आणि त्या 5 राशींचीही या दिवशी काय केली जाते, पूजा केली जाते. ही पूजा करताना मी माझ्या घरातल्या धनधान्याची पूजा करत आहे. तसेच माझ्या घरात चिरकाल लक्ष्मी टिकू दे, कधीही अन्नधान्याचा तुटवडा होऊ देऊ नको अशी प्रार्थना जी आहे ती आपल्याला प्रार्थना करायची आहे. या दिवशी आपल्याला धने जे आहे त्याचाही या दिवशी मान असतो, तर आपल्याला ते धने ठेवायचे आहे आणि धन्याचीही आपल्याला पूजा करायची आहे. धन्यालाही आपण हळदी कुंकू फुले अर्पण जे आहे ती करायची आहेत. आता दिवाळीला जो काही आपण फराळ करणार आहे तोही फराळ आपल्याला नैवेद्य म्हणून या दिवशी ठेवायचा आहे किंवा 5 फळे किंवा एक फळही तुम्ही ठेवू शकता. या दिवशी आपल्याला गोडाचा नैवेद्य करायचा आहे. आता संपूर्ण पूजा झाल्यावर आपल्याला जे आहे ते पंती आपल्याला या दिवशी भरपूर अशा पंत्या लावायच्या आहेत. खूप पंत्या लावून आपलं घर म्हणजे प्रज्वलित करायचं आहे. सगळीकडे म्हणजे कुठेही या दिवशी अंधार नाही दिसला पाहिजे एवढ्या आपल्याला पंत्या ज्या आहेत त्या लावायच्या आहेत. आता हे सगळी पूजा झाल्यानंतर आपल्याला मनोभावे प्रार्थना करून सगळ्यांनी या दिवशी मिळून पूजा करायची आहे आणि सगळ्यांनी मिळून या दिवशी प्रार्थना जी आहे ती करायची आहे. आता संपूर्ण पूजा झाल्यावर गणपती बाप्पांची काय करायची, पहिल्यांदा आपल्याला आरती करायची आहे. त्यानंतर आपल्याला माता महालक्ष्मीचीही आरती करायची आहे, कुळदेवीची आरती करायची आहे, महाराजांचीही आरती आपल्याला करायची आहे. तुम्हाला जी महाराजांची आरती येत असेल ती आरती आपल्याला या दिवशी करायची आहे. आता आरती करून झाल्यानंतर आपल्याला जे आहे त्या करायच्या आहेत सेवा. तर या दिवशी कोणकोणत्या सेवा करायच्या हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला या दिवशी श्री स्वामी एक माळ जी आहे ती आपल्याला श्री स्वामी समर्थ मंत्र या ची करायची आहे. एक माळ आहे ती आपल्याला श्री लक्ष्मी गायत्री मंत्र करायचा आहे. एक माळ जो आहे तो कमलात्मक मंत्र करायचा आहे. एक माळ षोडशी मंत्र करायचा आहे. एक माळ विष्णू गायत्री मंत्र करायचा आहे. एक माळ जे आहे तो कुबेर मंत्र करायचा आहे. आणि एक वेळा जो आहे तो आपल्याला गीतेचा अध्याय 15वा अध्याय जो आहे तो वाचायचा आहे. एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, एक वेळा विष्णू सहस्त्रनाम, एक वेळा रामरक्षा चे पठण करायचे आहे. लक्ष्मी येणार आहे तर तिच्या स्वागतासाठी आपल्याला ह्या सगळ्या सेवा ज्या आहेत त्या करायच्या आहेत. माता लक्ष्मी घरात येणार आहे तर तिला शांतता प्रिय आहे. माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे. त्यामुळे ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मी अखंड नांदत असते. अशा पद्धतीने जे आहे ते आपल्याला लक्ष्मीपूजन करायचे आहे. बघा, विधीपूर्वक अगदी सोप्या पद्धतीने मांडणी केली आहे आणि विधीपूर्वक आपल्याला असं लक्ष्मीपूजन जे आहे ते करायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.